नमस्कार, आज आपण एकदम झटपट फक्त पाच मिनिटांमध्येच तयार होणारा इन्स्टंट सर्वच लहान मुलांच्या आवडीचा नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता अगदी कमी वेळेत कमी साहित्यात तयार होतो. चला तर मग एकदम साधी सोपी आणि कोणालाही येईल अशी ही रेसिपी कशी बनवली आहे ते पाहूयात. वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. हा नाश्ता तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण एक फोडणी तयार करणार आहोत. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये दीड चमचा तेल गरम करून घेतले. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तळली गेली आणि मोहरीचा चांगला कच्चेपणा कमी झाला की लगेच यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. तर इथे जिरेसुद्धा छान तळले आहेत आणि जिऱ्याचा सुद्धा कच्चेपणा चांगला कमी झाला आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून उडदाची डाळ आणि एक मोठा चमचा हरभऱ्याची डाळ घालणार आहोत. दोन्ही डाळी छान तळून घेऊयात. अगदी काही सेकंदातच या डाळी छान तळल्या जातात आणि या डाळीमध्ये छान क्रंच येतो. तर इथे आपल्या डाळीसुद्धा चांगल्या तळल्या आहेत. आता यामध्ये बाकीचे काही साहित्य घालणार आहोत. तर इथे मी एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. कांदा फोडणीमध्ये चांगला तळून घ्यायचा आहे. या कांद्यासोबतच अजून काही साहित्य घालणार आहोत. आठ ते नऊ कढीपत्त्याची पाने, दोन ते तीन बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. हिरवी मिरचींचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात. यासोबतच अर्धा इंच किसलेले आले. आल्यामुळे या नाश्त्याची चव एकदम भारी अशी लागते. आता हे सगळे जिन्नस परत एकदा तेलामध्ये चांगले तळून घेऊयात. या फोडणीमध्ये कांदा घातल्यानंतर एक ते दोन मिनिट चांगला तळून घेतला आहे आणि कांद्याचा सुद्धा कच्चेपणा चांगला कमी झाला आहे. एक ते दोन मिनिट कांदा छान तळून घ्या. आता यामध्ये एक सुकलेली लाल मिरची घालायची आहे. यासोबतच अर्धा चमचा हिंग घालणार आहोत. हिंगामुळे सुद्धा नाश्ता एकदम छान असा लागतो. यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि या फोडणीच्या चवीनुसार मीठ घालायचे आहे, म्हणजे फोडणीला सुद्धा एकदम छान अशी चव येते. परत हे सगळे साहित्य एकत्र मिसळून घेऊयात. तर इथे आपली फोडणी एकदम मस्त अशी तयार झाली आहे आणि तयार झालेली फोडणी एका बाजूला काढून घेऊयात. फोडणी थंड होत आहे तोपर्यंत आपण यासाठी अजून एक तयारी करणार आहोत. एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. फक्त या नाश्त्यासाठी आपण एक वाटी गव्हाचे पीठ घेणार आहोत. ज्या कपाने आपण पीठ घेतले आहे त्याच कपाने अर्धा कप दही घ्यायचे आहे. जर तुमचे दही जास्त आंबट असेल तर दोनच चमचे दही घ्या. यानंतर अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घालत असताना बेतानेच घाला, कारण आपण सुरुवातीला फोडणीमध्ये सुद्धा मीठ घातलेले होते.
यासोबतच एक कप पाणी घालून हे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. हे पीठ एकत्र मिसळून घेत असतानाच या पिठाच्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्या आहेत. यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये. मला हे मिश्रण थोडेसे घट्ट वाटले, त्यामुळे इथे मी अजून पाव कप पाणी घातले. एकूण या पिठासाठी इथे मला सव्वा कप पाणी लागले. तर इथे आपले पिठाचे मिश्रण एकदम परफेक्ट असे तयार झाले आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. मिश्रण तयार झाले की जे आपण सुरुवातीला फोडणी तयार करून घेतलेली होती ती घालणार आहोत. यामध्ये फोडणी घालत असताना ती पूर्णपणे थंड झालेली असावी. ही फोडणी घालून आता हे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर इथे आपले मिश्रण एकदम मस्त असे तयार झाले आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. आता आपण या मिश्रणाचा लगेचच नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी बाजूलाच तवासुद्धा गरम झाला आहे. तवा चांगला गरम झाला की याला छान तेल लावायचे आहे आणि तयार करून घेतलेले जे मिश्रण आहे ते एक चमचा घालून हलक्या हाताने पसरून घ्यायचे आहे. मिश्रण पसरून झाले की गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा, म्हणजे हा नाश्ता एकदम छान असा भाजला जातो. एक ते दोन मिनिट झाले की या नाश्त्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईल. जेव्हा या नाश्त्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईल तेव्हा याला वरच्या बाजूंनी अर्धा चमचा तेल घाला आणि या नाश्त्याची बाजू पलटी करून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपला नाश्ता किती मस्त एकदम छान असा भाजला आहे. दुसऱ्या बाजूंनी सुद्धा परत दोन मिनिट भाजून घेऊयात. उलटपुलट करून दोन तीन वेळा आपल्याला हा नाश्ता छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला नाश्ता एकदम मस्त असा तयार झाला आहे. इतक्या मिश्रणामध्ये इथे माझे जवळजवळ पाच नाश्ते तयार झाले. हा नाश्ता मुले खूप आवडीने खातात. अशाच प्रकारे बाकीचा इतर राहिलेला सुद्धा नाश्ता तयार करून घेते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.